Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. राज्यावर वाढला कर्जाचा डोंगर, लोकप्रिय योजना गुंडाळणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra शासनाच्या तिजोरीवर तब्बल 9,32,000 कोटी रुपयांचं कर्ज झालंय. कर्जाची परतफेड करणं तसंच त्यावरील व्याज भरणं आणि सरकारचा वाढलेला आस्थापनाचा खर्च यामुळे सरकारला तारेवरची कसरत करावी लागतीये. शिवाय यंदाच्या वर्षी 45,000 कोटी रुपयांची महसुली तूट आली आहे. त्यामुळे आता लोकप्रिय योजनांना कात्री लावण्याचा उद्योग सुरू झालाय. ज्या लाडक्या बहिणींनी या सरकारला तारलं त्यांना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचं निवडणुकीपूर्वी जाहीर केलं होतं. मात्र वाढीव 600 रुपये देण्यासाठी बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली नाही. शिवभोजन योजनेवर वर्षाकाठी 267 कोटी रुपये लागतात याची देखील तरतूद बजेटमध्ये नाही. काही प्रमुख सणांना रेशन कार्डवर आनंदाची शिधा देण्याची पद्धत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली होती. शिवाय ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन योजना देखील सुरू केली होती. या लोकप्रिय झालेल्या योजना निधी अभावी या वर्षात बंद केल्या जाणार आहेत. केंद्र सरकार शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6,000 रुपये तर राज्य सरकार 6,000 रुपये असे 12,000 रुपये देत होतं. बजेट सादर करण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्याला वर्षाकाठी वाढीव 3,000 रुपये जादा देऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र बजेटमध्ये याची तरतूद करण्यात आलेली नाही. पंढरपूर इथं स्कायवॉक आणि दर्शन मंडप उभारण्यासाठी 127 कोटींचं टेंडर काढण्यात आलं होतं. मात्र ते टेंडर उघडू नका असं मंत्रालयातून सांगितल्यामुळे हा देखील प्रस्ताव रखडला आहे. उजनी जलपर्यटनाचा आराखडा निधी अभावी रखडलाय. त्यामुळे Maharashtra शासनाच्या तिजोरीवर कर्ज आणि खडखडाट असल्यामुळे अनेक योजनांना कात्री लावली जात असून केलेल्या लोकप्रिय घोषणा फक्त घोषणाच राहणार आहेत हे नक्की. Solapur शहरातील कचरा टाकला जाणारी 244 ठिकाणं Solapur महापालिकेनं केली बंद. स्वच्छतेसाठी राबवल्या जात आहेत दररोज विविध कल्पना. Solapur शहरातील अरविंद धाम येथील रेल्वे अंडरब्रिज करण्यासाठी 3 कोटी 70 लाखांचं टेंडर निघालं. अद्याप महापालिकेनं शांभवी कन्स्ट्रक्शन्स यांना दिली नाही वर्क ऑर्डर. पावसाळ्यापूर्वी अप्रोच रोडचं काम करणं मोठं आव्हान. होळीनिमित्त Solapur शहरात चौका चौकात नागरिकांनी पेटवल्या होळी आणि साजरा केला जल्लोष. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मूर्तींच्या रासायनिक वज्रलेपास वारकरी आणि धार्मिक संघटनांचा विरोध.
रुग्णवाहिका घोटाळा प्रकरणी तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंतांना तुरुंगात टाका, न्यायालयीन चौकशी करा, आदित्य ठाकरे यांची मागणी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
तमिळनाडूच्या बजेटमधून रुपया चिन्ह हटवलं. हिंदी तमिळ वादानंतर स्टालिन सरकारचा निर्णय. असा निर्णय घेणारं तामिळनाडू देशातील पहिलं राज्य. लाडक्या बहिणींसाठी पैसे जमवताना सरकारची दमछाक. आदिवासी समाज कल्याण मंत्रालयाचे 7,000 कोटी रुपये वळवल्याचा मंत्री संजय शिरसाट यांचा आरोप. होळीच्या दिवशी बुलढाण्यात शोककळा. शासन पुरस्कार प्राप्त शेतकरी कैलास नागरे यांनी केली आत्महत्या. शेतकऱ्यांना पाणी मिळत नसल्याचा सुसाईड नोटमध्ये उल्लेख. पब्लिसिटीसाठी महापुरुषांबाबत काहीही बोलणं योग्य नाही. उपमुख्यमंत्री अजित पवारांनंतर राधाकृष्ण विखे पाटीलांनीही नितेश राणेंना दिला सल्ला. औरंगजेबाची कबर नष्ट करा, शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांची संसदेत मागणी. संसदेत स्मारक आणि कबरींची आकडेवारीच केली सादर.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांना खुश करण्यासाठी पंतप्रधान मोदींनी एअरटेल आणि जिओ कंपनीला स्टारलिंकशी करार करण्याच्या दिल्या सूचना. काँग्रेस नेते जयराम रमेश यांचा आरोप. बांगलादेशचा अष्टपैलू क्रिकेटपटू महमुदुल्लानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून जाहीर केली निवृत्ती. एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक धावा करणारा चौथा खेळाडू. मार्क कार्नी उद्या कॅनडाचे नवे पंतप्रधान म्हणून शपथ घेणार. फेब्रुवारी महिन्यात झालेल्या निवडणुकीत कार्नी यांना मिळाली 85% मतं. सोने तस्करी केल्याप्रकरणी कन्नड अभिनेत्री रान्या रावचा जामीन नाकारला. सुनावणी पुढे ढकलली. वडिलांविरुद्धही चौकशी सुरू. सुनीता विल्यम्स आणि बुश विल्मोर यांचे अंतराळातून परतणं लांबलं. रॉकेट प्रक्षेपण यंत्रणेत बिघाड. दोन्ही अंतराळवीर 280 दिवसांपासून अंतराळ स्थानकात अडकले.
Shine 100 CC down payment फक्त 9,999, विवो डाऊन पेमेंट फक्त 11,111 रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2000 रुपयांचा bonus. Kaizen Honda, head office, employment Chowk, Solapur. Mobile 9579622100. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile 7020345630.
Abu Azmi म्हणाले, औरंगजेबाची स्तुती करण्यात चूक काय आहे? का माफी मागू? धमक्या मिळाल्यामुळेच मी माझं विधान मागे घेतलं. होळीनिमित्त Solapur च्या चौपाडमधील राजपूत समाज उद्या सायंकाळी काढणार रंगगाड्यांची मिरवणूक. जामगोंडी लॉन्स इथं 23 मार्च रोजी होणार पेट कार्निवल. विविध प्रकारचे श्वान आणि मांजरांचा राहणार सहभाग. कर्जत इथं 26 ते 30 मार्च दरम्यान होणार वरिष्ठ राज्य अजिंक्यपद Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा. अकलूजला 15 आणि 16 मार्च रोजी होणार जिल्हा निवड चाचणी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.